सुळकूड योजना बंद करण्यात आलेली नाही. इचलकरंजी शहराला पुढील पंचवीस वर्षामध्ये शुद्ध व मुबलक पाणी मिळावं यासाठी कोणती योजना योग्य आहे याबाबतचा आढावा व पाठपुरावा करण्याच्या सूचना पाटबंधारे विभाग व महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. इचलकरंजीच्या पाणी प्रश्नाबाबत मुख्यमंत्र्यांसोबत असणाऱ्या पंधरा तारखेच्या बैठकीमध्ये योग्य तो निर्णय घेण्यात येईल. त्याचप्रमाणे इचलकरंजी महानगरपालिकेचा प्रलंबित असणारा जीएसटी परतावा व सहाय्यक अनुदानाचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी वित्त आणि नियोजन विभागाच्या अधिकाऱ्यांना सूचना देण्यात येतील, असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितलं. ते इचलकरंजी महानगरपालिकेच्या आढावा बैठकीमध्ये बोलत होते. मुख्यमंत्र्यांसमवेत सुळकूड पाण्यासंदर्भात झालेल्या बैठकीमध्ये सुळकूड योजना रद्द करण्यात आली नसून इचलकरंजी शहराला मुबलक व शुद्ध पाणीपुरवठा करण्यासाठी पाटबंधारे विभागाने व प्रशासनाने सुचवलेल्या योजनांचा फेरविचार करून योग्य योजना कोणती आहे याचा विचार होणार आहे, जेणेकरून इचलकरंजीवासियांना पुढील पंचवीस ते तीस वर्ष पाण्याचा कोणताही तुटवडा होणार नाही. यासाठी पाटबंधारे व महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभागाकडून अहवाल मागवण्यात आला आहे. येणाऱ्या पंधरा तारखेला मुख्यमंत्र्यांसोबत होणाऱ्या बैठकीमध्ये योग्य त्या पर्यायाचा विचार करून योजना ही इचलकरंजी शहरासाठी निवडली जाईल व इचलकरंजीकरांचा पाणी प्रश्न निकाली काढण्यात येईल, याची इचलकरंजीकरांनी खात्री बाळगावी. यावेळी इचलकरंजी शहराच्या विकास योजनांबाबत आढावा बैठकीमध्ये प्रशासक तथा जिल्हाधिकारी अमोल येडगे व आयुक्त पल्लवी पाटील यांनी इचलकरंजी महानगरपालिकेला प्रत्यक्ष असणारा जीएसटी व सहाय्यक अनुदानाचा प्रश्न उपस्थित करून सदरचा निधी तातडीनं मिळावा अशी मागणी केली. यावेळी वित्त व नियोजन विभागाच्या सचिवांना याबाबतच्या सूचना दिल्या असून कायद्यात करावा लागणारा बदल करून लवकरात लवकर थकीत जीएसटी परतावा व सहाय्यक अनुदान पाल महापालिकेला देण्याचं आश्वासन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिलं. बैठकीला आमदार राहुल आवारे, माजी आमदार प्रकाश आवाडे, प्रांताधिकारी मौसमी चौगुले, अतिरिक्त आयुक्त सुषमा शिंदे, उपायुक्त नंदू पराळकर, प्रभारी उपायुक्त विजय राजापुरे, सहाय्यक आयुक्त रोशनी गोडे, मुख्य लेखाधिकारी विकास कोळपे यांच्यासह सर्व विभागाचे अधिकारी व प्रमुख उपस्थित होते. यांच्यासह सर्व विभागाचे प्रमुख उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी इचलकरंजीहून चंदुलाल फकीर.